आपल्या कुटुंबाला सोडून त्यांच्यापासून दूर राहणं खरंच सोपं नसतं आणि कधी कधी हे करावं लागतं. बाप असतो त्या त्यालाच कळतं. आणि बापाचं काळीज कठोर कशासाठी असतं तर ह्याच्यासाठी त्यांना कठोर व्हावंच लागतं, कारण ते जर कठोर झाले नाहीत तर आपलं घर पुढे चालणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी त्यांना कराव्याच लागत असतात. आज ते शरूपासून खूप दूर थांबत होते, कारण त्यांचा आज सुट्टीचा शेवटचा दिवस होता आणि त्यांना जायचं होतं. पण काय माहिती, पण शरूला बहुतेक आज समजलं असावं, त्यामुळे तो त्यांना सोडतच नव्हता. त्यांनी मिठी अशी सहजच मिठी मारली, पण त्याला काय माहिती कळालं, पण तो आज त्यांच्या मिठीतून खाली उतरायलाच मागत नव्हता. आणि जेव्हाचे पाया पडायला वगैरे लागले ना आईबाबांच्या, त्यावेळेला त्यांना त्याला कळालंच की आता हे कुठं तर चाललेले आहेत. त्यामुळे त्यानं पण त्यांच्याबरोबर जायची तयारीच केली होती आणि ते सोडून जायला लागले तेव्हा त्यानं रडून भरपूर गोंधळ घातला. पण आता काही त्याला ऑप्शन नाही आहे, तर जावं तर लागणारच होतं, कारण कुटुंबाची काळजी हे प्रत्येक बापाला असते. बघवत नसेल तरी हे सगळं करावंच लागतं. तर चला आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. Bye bye.